Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात रुग्णांसाठी पडले मोठं पाऊल. डॉक्टर अलोक नरदे यांच्या उपस्थितीत सुरू झाली विनामूल्य सेवा.
अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अनरानाचा वणवा होतो, राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
आमचे परमप्रिय मित्र, मॉर्निंग ग्रुपचे सदस्य, नगरसेवक पदामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणारे माननीय संजय काका सपकाळ यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मोरिया भारत गॅस एजन्सी विटा, माननीय किशोर काका डोंबे, सांगली जिल्हा चिटणीस, भारतीय जनता पार्टी. विटा येथे सेवा भारती यांच्या वतीने रुग्णांसाठी लागणारे साहित्य व यंत्रसामुग्री विनामूल्य देण्यात येणार असून या साहित्य केंद्राचं उद्घाटन ओम श्री रुग्णालयाचे प्रसिद्ध डॉक्टर अलोक नरदे व त्यांच्या पत्नी डॉक्टर श्वेता नरदे यांच्या प्रमुख उपस्थितीत आज संपन्न झालंय. यावेळी सेवा भारतीचे सचिव गजानन जोशी, नेचर केअरचे जयंत उर्फ बाबा बर्वे, ईश्वर रायनवर व मान्यवर उपस्थित होते. विटा या ठिकाणी केंद्रप्रमुख सोमनाथ कुलकर्णी यांनी रुग्णांच्या सेवेसाठी पुढाकार घेत सेवा भारती यांच्या वतीने हे साहित्य केंद्र सुरू केलंय. यामध्ये रुग्णांना लागणारे साहित्य विनामूल्य रुग्णांना देण्यात येणार आहे. कराड रोडवर या साहित्य केंद्राचं कार्यालय असून गरजूंनी या कार्यालयात संपर्क साधायचा आहे. विट्यात रुग्णांसाठी ही सेवा गरजेची होती आणि ती सेवा भारती यांच्या वतीने सुरू झाल्यानं रुग्णांची मोठी सोय होणार असल्याचं डॉक्टर अलोक नरदे यांनी सांगितलं.
पेशंट्स जेव्हा आपल्याकडे एखादा असतो, दवाखान्यामध्ये असेल किंवा घरी असेल आणि त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या सेवेची गरज असते, तर त्याला मदत करण्यासाठी, त्याची शुश्रूषा करण्यासाठी, त्याची काळजी घेण्यासाठी लोकांचीही गरज असते, त्याबरोबर आर्थिकही गरज असते आणि काही रुग्णांसाठी लागणारे साहित्य असतात, जसं एखादी व्हीलचेअर असेल किंवा त्याला चालण्यासाठी वॉकर असेल किंवा एखादा पॅरालिसिससारखा रुग्ण असतो जो झोपून असतो, तर त्याला घरी फाउलर बेडची गरज असते. बरेचदा पेशंट्सना घरी ऑक्सिजन मशीनची, कॉन्सन्ट्रेटर मशीनची गरज असते, बेडपॅन्सची गरज असते आणि हे सर्व वस्तू प्रत्येक वेळी विकत घेणं, काही वस्तूंची किमती कमी असतात पण काही वस्तूंच्या किमती खूप जास्त असतात जे पेशंट्सना परवडू शकत नाहीत आणि तेवढ्या एखाद्या दुसऱ्या वस्तूच्या गरजेमुळं त्यांना दवाखान्यात थांबण्याची पण सोय होऊ शकत नाही जास्त दिवसांकरता. तर अशा लोकांना आपण घरीच ही सगळी सोय उपलब्ध करून देण्याचा सल्ला देतो आणि अशावेळी काही ठिकाणी भाडेतत्वावरती किंवा सेवा भारतीसारख्या या संस्थेच्या माध्यमातून आपल्याला जर याची सेवा मोफतमध्ये मिळत असेल तर नक्कीच अनेक लोकांना त्याचा फायदा होईल आणि अनेक लोकांना त्याचा उपयोग करता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही सगळी वस्तू वापरून झाल्यानंतर समजा एक महिना असेल किंवा काही महिन्यांच्या कालावधीनंतर या वस्तू त्या रुग्णाच्या त्याचा वापर संपला की त्याचं करायचं काय पुढे, तर ते पडून राहतात. त्यामुळे हे पैसे त्यांचे गुंतून राहतात किंवा ते पैसे त्यांचे पुन्हा त्यांना उपयोग करता येत नाही. तर अशा लोकांना आपला वापर झाला की या वस्तू परत इथे आणून पोच करता येतात आणि इतर रुग्णांना त्याचा भविष्यामध्ये लाभ घेता येतो.
सेवा भारती केंद्राच्या वतीने ही सेवा कशी दिली जाणार आहे याची माहिती केंद्राच्या वतीने देण्यात आली.
सेवा भारती सांगलीच्या माध्यमातून आज विटा शहरामध्ये रुग्णसेवा साहित्य प्रकल्प सुरू झालेला आहे. या सेवा केंद्राच्या माध्यमातून रुग्णाला लागणारा bedpan, commode chair, commode stool, oxygen machine, walker इत्यादी ज्या सुविधा लागतात, या सुविधा आपण विनामूल्य तत्वावरती उपलब्ध करून देणार आहे. माफक अनामत शुल्क आणि नातेवाईकाचा आधार कार्ड एवढ्याच गोष्टी जमा करून आपण हे साहित्य वापरासाठी नेऊ शकता आणि आपला वापर झाला की आपण या संस्थेमध्ये आणून जमा करावं, असं आवाहन सेवा भारती सांगली या संस्थेकडून आपल्याला करण्यात येत आहे. हे केंद्र कराड रोडला अवधूत मोटार ड्रायव्हिंग स्कूल या ठिकाणी सोमनाथ कुलकर्णी यांच्या माध्यमातून हे चालवलं जाणार आहे. त्याचा संपर्क क्रमांक आपल्या सगळ्यांना वेगवेगळ्या प्रसारमाध्यमातून शिवाय त्या फलकावरती आपल्याला तो पाहायला मिळेल. आपण जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत ही माहिती पोहोचावी, जेणेकरून गरजू रुग्णांना याचा अधिक चांगला उपयोग होईल.
आपल्याकडे साहित्य urine pot, bed pan, commode chair, त्यानंतर Fowler bed, air bed, oxygen concentrator, त्यानंतर <clears throat> बाकीचे जे काही आपलं रुग्णांना जे साहित्य बऱ्यापैकी लागतं, जे त्यांना विकत घेता येऊ शकत नाही, असं सर्व प्रकारचं साहित्य आपण विनामूल्य काही अनामत रक्कम घेऊन डिपॉझिट ते परत त्यांना माघारी दिल्यानंतर परत ते डिपॉझिट त्यांना माघारी दिलं जाईल, अशा व्यवस्थेनुसार ते आपण त्यांना पुरवलं जाणार आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा. आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता: Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.